नमस्कार मित्रांनो, मी शिवा गुंडा आज आलोय परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आपला असा आहे, कबुतरांच्या पिल्लांना म्हणजे चणे भरवायचे आहेत. म्हणजे रोज मीच भरवतो, पण आज विचार केला म्हणजे ब्लॉग बनवायचा, म्हणून मी आज ब्लॉग बनवला. तुम्हाला दाखवतो माझी पिल्ला, पिल्लांचं नाव पण आहे काय तुम्हाला सांगतो नंतर व्हिडिओमध्ये. चला जाऊया व्हिडिओकडे. चला मग तुम्हाला दाखवतो माझी कबुतरांची पिल्ला.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
हे बघा, इथं आहे, इथंच ठेवले. हे बघा, त्यांना आता मस्त चणा वगैरे भरून घेऊ आपण. चणा आणि पाणी पिणी पाजू बाहेर घेऊ. बरेच दिवस मित्र म्हणजे ह्याच्यामध्ये होते कोट्यामध्ये, पण आता आपण चणे बिणे हे जरा त्यांना आपल्या बाहेर हे करू, आवरात काढून घेऊया. हे बघा कसले आहेत.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आपले जबरे राजा राणी. हे बघा कसा, कमेंट मध्ये नक्की नंतर सांगा कसा आहे तो. हे बघा, जाम मित्रांनो भूक लागले त्यांना. ते नको दाखव. बघा, त्यांना पण चणे बिणे भरवून घेऊ, जाम भूक लागले. बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता त्यांना थोडे बघा पोटामध्ये कायच नाही, त्यांना आता चणे बिणे आपण भरून घेऊ. हे बघा आपले चणे प्रोटीन, हे बघा आपले चणे.
ये क्या है?
तर प्रत्येकाला 20 20 20 असे भरवून घेऊ. हे बघा मित्रांनो, भूक बाग किती लागले बघा. सध्या बाहेर आलेत म्हणून घाबरतात ती. चण्याचा भरून घेऊ बघा. प्रत्येकाला मित्रांनो 20 20 20 20.
निष्पक्ष, हम किसी के साथ नहीं है.
खाओ माँ कसम.
अरे इसमें कसम की कौन सी बात हुई आपकी?
25 25 चणे भरून घेऊ, कारण की चण्यानी त्यांना त्यांना प्रोटीन पण चांगलं भेटतं चण्यानी. काय किती भरवले? 5. तर मित्रांनो चणे भरवून घेऊ यांना मस्त. हे बघा, जाम भूक लागले. हे बघा, आप स्वतः तोंड उघडतंय. बघा, हा बघा, तर ह्याला पण भूक लागले, ह्याला पण. हा बघा, आता ह्याला भरवते म्हणून हा पण माझ्या जवळ येतोय. त्याला पण भरून घेऊ थोडं दाणं. 10 भरून घेऊ. ह्याला पण 10 भरवले, त्याला पण 10.
दोघांनी मित्रांनो 10 10 आता भरवलेले आहेत चणे. आता अजून आपल्याला 25 अजून भरवायचे, म्हणजे अजून 15 15. एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. ह्याला 20 भरवले आहेत. राजा हा आपला राजा आणि आपली राणी, हिला पण 5 भरून घेऊ आता. मग टोटल 20 20 होतील, 20 चिकार होतील. मित्रांनो, आपला दोन पट्टे आहेत आपल्याकडे ट्रेन करायसाठी. म्हणजे हे बघा, हा राजा आपला, हा बघा कसला भारी आहे, आणि हे राणी. आता मस्त की त्यांना ट्रेन करायसाठी आपले चणे बिणे दिलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतोय. बघा कसला भारी कलर आहे, फुलपाय पिशी आहे आणि मादी. बघा मित्रांनो, कसला भारी ट्रेन, म्हणजे हातावर ट्रेन करायचं म्हणून तर मी जरा चणे बिणे भरवतोय. बघा, त्यांना थोडं अजून चणे देऊ आणि व्हिडिओ मग स्टॉप करतोय मी. हे बघा, अजून त्यांना 10 10 चणे द्यायचे आहेत. हे 5-5 चणे द्यायचे आहेत. 5-5 चणे दिले का 15 ml त्यांना पाणी पाजू आणि मग त्यांच्या कॉट्या सोडू त्यांना आजचे दिवस. ह्याला पण झालेले आहेत, तर ह्याला बाजू 10 देऊ चणे. एक, दोन, तीन, चार, पाच. चला, दोघांना पण दिलेले. आता हे बघा 15 ml, हे बघा 15 ml पाणी यांना द्यायला लागतं. जास्त पण दिला तो पाणी बाहेर येतं म्हणून 15 ml देऊ. ह्याला पण देऊ राजाला 15 ml पाणी. हे बघा मित्र, पायाला पिसा बघ असते फुलपाय पिशा. तुम्ही पिल्लाच आहे तरी पण पायाला पिसा बघू शकता तुम्ही. हे बघा फुलपाय पिशी मित्रांनो, हा नर आहे आणि ही मादी आहे, मेल फिमेल. चला मग आता आपण त्या कबुतरांना ह्याच्यामध्ये सध्या आपण कोट्यामध्ये टाकू. भूक लागले तरी पण पिल्लाला हा बघा चोच मारतोय. थांबा थांबा.
हे बघा मित्रांनो, पिल्लांना पण आतमध्ये ठेवलेलं आहे आणि कोट्यामध्ये बघा जोड्याला पण बाहेर काढलेलं आहे बघा. हे बघा, तुम्हाला दाखवत आहे बघा. आज म्हणजे कबुतरांना बाहेर सोडणार आहे, म्हणजे वातावरण पण एकदम क्लायमेट एकदम शांत शांत म्हणून वाऱ्यावर. हे बघा मित्रांनो, आपली मादी. आज आपण कबूतर सोडू, बघू संध्याकाळपर्यंत येतात काय कोट्यामध्ये. म्हणजे कोट्यामध्ये ठेवणार आहोत, ते स्वतः बाहेर जातील, स्वतः येतील, आपण का त्याला बांधून ठेवणार नाही. चला मग व्हिडिओ मग मित्रांनो मी एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.